नमस्कार, मी वसंत आपटे आपले जगच्या या चॅनलवरून तुमच्याशी बोलतोय. श्रोते हो, गेला आठवडा हा पार्लमेंटमध्ये धुमाकूळ घालण्यात आणखीन एक संपला. राहुल गांधी हे आता सगळ्यांना माहिती झालेत की जागतिक स्तरावरती जे ट्रम्पचं स्थान आहे त्या ट्रम्प विद्यापीठाचे आपल्याकडे तसे बरेच पदवीधर आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. पूर्वी एकेकाळी असं होतं महाराष्ट्रामध्ये तरी की जे विधायक कार्यकर्ते होते, ज्यांचं शालेय किंवा महाविद्यालयीन शिक्षण फारसं नव्हतं, परंतु ते विधायक चळवळीमध्ये, सहकार चळवळीमध्ये, कार्यकर्त्यांची फौज उभी करण्यामध्ये, संघटन कौशल्यामध्ये खूप तरबेज होते. आणि त्यामुळं त्यांचे जे नेते होते यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील वगैरे, त्यामुळं गावोगावचे कार्यकर्ते हे आमचं शिक्षण म्हणजे आम्ही वसंतदादा विद्यापीठाचे विद्यार्थी असं म्हणायचे अभिमानानं. आणि खरंच होतं ते की अशी गावोगाव पेरलेली त्यांनी जी माणसं असायची ती त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये प्रचंड काम करत असत. आणि म्हणून त्यांना आम्ही यशवंतरावांच्या विद्यापीठाचे विद्यार्थी, आम्ही वसंतदादा विद्यापीठाचे विद्यार्थी, पदवीधर असं म्हणायचे. हल्लीच्या जगामध्ये ट्रम्प विद्यापीठाचे बरेचसे स्नातक आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये उगवलेत असं म्हणायला काय हरकत नाही. त्यात मला वाटते राहुल गांधींना डिलीट द्यायला सुद्धा त्या ट्रम्प विद्यापीठाची काय हरकत नाही. तसे बाकीचेही बरेच आहेत. संजय राऊत नावाचे ग्रहस्थ आहेत, मग ते पवन खेडा म्हणून आहेत, आपल्या सुषमाताई आहेत. काही वेळेला चकतात आणि त्या सुप्रियाताई पण त्या बाजूला घुसतात. जरांगेदादा आहेत. ही जी मंडळी आहेत ही ट्रम्प विद्यापीठाची सगळी स्नातक मंडळी आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. ट्रम्पनं प्रत्येक वेळेला ते आता टॅरिफ वाढवणार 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 करून हळूहळू लांबणीवर टाकायला सुरुवात केली. तो दम नाही आहे त्यांच्यात. भारतावरती पंचवीस टक्के, आता हे पंचवीस टक्के टॅरिफ लावणार, आयात कर लावणार, आयात शुल्क लावणार, हे जरी ते म्हटले, आता मुक्त व्यवस्था आहे, मुक्त व्यापाराला जेवढी संधी लवकर मिळेल तेवढं खरं म्हणजे हवं आहे. ब्रिटननं तो पडदेशी करार केला सुद्धा, पण अमेरिका अजूनही हिसके घालतीये. आणि त्यांचं म्हणणं, याने जर ऐकलं नाही, रशियाकडनं तेल घ्यायचं जर थांबवलं नाही तर आम्ही पंचवीस टक्के का टॅरिफ लावू त्याच्यावरती. आता हे पंचवीस टक्के कुठनं आले कुठनं आले हे अमेरिकन अर्थखात्याच्या लोकांना पण सांगता येत नाही आहे. कुठनं पंचवीस टक्के ही फिगर कशी काढली, हा आकडा कुठनं काढला, तर अमेरिकेच्या अर्थखात्याचे लोकसुद्धा ते अनभिज्ञ आहेत. ते म्हणतात तर काय साहेबांच्या मनात आलं आणि पंचवीस टक्के म्हणले, पंचवीस टक्के. उद्याला ते कदाचित पाच टक्केही म्हणतील, कदाचित पन्नास टक्केही म्हणतील. म्हणजे त्याला काही धरबंध नाही, उगाच असं काहीतरी द्यायची फेकून. अशा प्रकारानं जर हे लोक करायला लागले, आता त्यांनी काय काढलं की भारतात इकॉनॉमी आहे कुठं, अर्थव्यवस्था नाहीच आहे, ती मृताव्यवस्था आहे, ती it's dead economy. ते लगेच आमच्या विरोधी पक्षनेत्यांनी उचललंच की अमेरिका म्हणते ती खरं आहे, हे डेड इकॉनॉमी आहे, याच्यात काही नाही आहे, दम नाही आहे या इकॉनॉमीमध्ये. आता आपण तर आकडे वाचतोय ते सगळे काय भयंकरच वाचतोय ना, म्हणजे राहुल गांधींनाही ते आकडे काही उपलब्ध नसतील असं नाही. मला मी सहज म्हणून काढायला गेलो तर कितीतरी आकडे त्यातमध्ये उपलब्ध झाले. खरं तर आत्ता भारताची अर्थव्यवस्था ही जगामध्ये चौथ्या स्थानावर आलेली आहे. जपानला मागं टाकून ती आता चौथ्या स्थानावर आहे आणि जर्मनी अजून त्यांच्या पुढं आहे, पण कदाचित चालू वर्षी जर्मनीला मागं टाकेल ती असं दिसतंय. कारण आत्ता जग जर्मनीची अर्थव्यवस्था गेल्या वर्षभराचा विचार केला तर काहीतरी मला वाटतं चार पॉईंट ब्याण्णव ट्रिलियन डॉलर्स एवढी जर्मनी आहे आणि भारत आत्ता चार ट्रिलियनवर पोचलेला आहे, म्हणजे थोडासा पुढंच गेलेला आहे आणि लवकरच तो पाच ट्रिलियन करणार असा जिद्द बांधलेली तरी आहे भारतानं. म्हणजे कदाचित यावर्षी पुढच्या वर्षी तो तिसऱ्या स्थानावरती येऊ शकेल. अर्थात एक गोष्ट अगदी स्पष्ट आणि नेमकी आहे ती सांगायलाच हवी, ती म्हणजे आपल्या पुढं चीन आणि अमेरिका हे दोन देश राहतात. आपली तीर्थी जरी तिसरी जरी जगातली व्यवस्था म्हटलं तरी त्याचं कारण त्यातला फरक पण भरपूर आहे, हे पण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे भारत तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झाली असं जरी म्हटलं तरी ती पाच ट्रिलियन डॉलर्सपर्यंत पोचेल. पण चीनचा विचार केला तर ती आत्ताच एकोणीस पॉईंट दोन ट्रिलियन, म्हणजे आपण जरी पाच गाठलं तरी आपल्या चौपट आहे. आणि अमेरिकेची तर सरळ सरळ सत्तावीस पॉईंट सात, म्हणजे आपल्या जवळजवळ साडेपाच सहा पट अमेरिकेची आहे. आता अमेरिकेची ताकद पहिल्यापासूनच जास्त आहे. आपण हे पहिले दोन क्रमांक वरचे जर सोडले तर जगात तिसऱ्या स्थानावर जाऊ. म्हणजे दोन आणि तीनमध्ये प्रचंड तफावत आहे आणि चीनला गाठणं हे काय आपल्या आवाक्यात तूर्त तरी नाही असं म्हणायला काय हरकत नाही. परंतु जगाचा विचार केला तर हे दोन देश वगळले, म्हणजे पहिल्या दोन नंबरचे स्कॉलर्स जे असतात, जे नेहमी पंच्याण्णव टक्क्यांच्या पुढं जातात, ते जर बाजूला ठेवले तर उरलेले जे सत्तर टक्क्याच्या खाली असतात त्याच्यामध्ये आपण पहिल्या नंबरला जाऊ. अहो म्हणजे जगातल्या तिसऱ्या नंबरवर तरी आम्ही आलो ना, आमचा तिसरा नंबर आलाय ना, मग ती मृत अर्थव्यवस्था कशी हा बाबा म्हणतोय. आणि पाकिस्तानशी मात्र सहकार्य करायला निघालाय, म्हणजे ते तर कुठं लांब खाली आहे अजूनही, त्यांना ती पाकिस्तानची मृत वाटत नाही पण भारताची मृत वाटते. आता आपल्यासाठी जर काही आकडेवारी पाहिजेच असेल तर मुद्दामून मी ती सहज म्हणून चाळली. या अर्थशास्त्रीय जे नियतकालिकं निघतात त्याच्यामध्ये चोवीस पंचवीसचा गेल्या वर्षाचा विचार केला तर आपल्याकडं जी एस टी म्हणजे ग्रॉस जे ट टर्नओव्हर असतो आपला, टॅक्स गोळा करतात, goods and service taxes, G S T नवीन चालू झालेला, तर तो गेल्या वर्षीचा म्हणजे पंचवीस सालच्या मार्च महिन्यातला वर्ष जे संपतं तिथंपर्यंत बावीस पॉईंट झिरो आठ एवढे लाख कोटी, म्हणजे बावीस लाख कोटी एवढा त्यापर्यंतच्या काळातला सर्वोच्च असे असा हा आकडा आहे. वाहनांची विक्री जर विचारात घेतली तर ती पंचवीसशे कोटी एवढी रुपयांची झालेली आहे विक्रीचा व्यवहार. इन्कम टॅक्स जर भरणारे लोक जर म्हटले तर ते जवळजवळ आता दहा हजार चारशे कोटी रुपये इन्कम टॅक्स गोळा झालेला आहे. मॅन्युफॅक्चरिंग पी एम आय ज्याला म्हणतात बिझनेसच्या भाषेमध्ये, म्हणजे त्याला असं म्हणतात की खरेदीची क्षमता असं म्हणूया आपण त्याला सोप्या मा भाषेमध्ये, म्हणजे पर्चेसिंग मॅनेजमेंट इंडेक्स असं त्याला म्हणतात. तर तो पर्चेसिंग मॅनेजर्स इंडेक्स जो आहे म्हणजे खरेदीची क्षमता आपल्या मराठीत सोप्या भाषेत, तर ती आता एकोणसाठ पॉईंट दोनवर पोचलेली आहे. म्हणजे मागच्या वेळेला जी पंचावन्न वगैरे खेळत होती, चोपन्न पंचावन्न, ती यंदा साठाच्या घरात गेलेली आहे. निर्यात व्यवहार आपला आहे तो ब्याऐंशी हजार कोटींचा. म्हणजे हे जे आकडे मी सांगतोय ना आत्ता, रोजगार निर्मिती चार पॉईंट सहा कोटी नवी निर्मिती, हां, विदेशी चलन साठा आता सत्तर हजार कोटी एवढा पोचलेला आहे. निर्देशांक जो आहे शेअर मार्केटचा तो शहाऐंशी हजाराच्या घरात गेला, पंच्याऐंशी हजार नऊशेपर्यंत पोहोचला. हे सगळे जे आकडे आहेत ना ते त्याच्या आधीच्या तुलनेमध्ये सर्वोच्च आहे. मग आता हे जर सर्वोच्च आकडे आम्ही यंदा गाठलेले आहेत तर आमची मृत अर्थव्यवस्था असं ट्रम्प म्हणणं एक वेळ ठीक आहे, राहुल गांधी पण कसं काय म्हणतात, त्यांना हे आकडे काय उपलब्ध नाही आहेत काय, आणि तरीसुद्धा आमची डेड इकॉनॉमीच म्हणतायत ते. आता कसं त्यांना समजवायचं, कुठनं काढायचं, असं धादांत खोटी विधानं करतात. त्याच्यापेक्षा पुढची कथा, सुप्रीम कोर्टानं जेव्हा त्यांना असं म्हणले की सच्चा भारतीय असल्यासारखे तुम्ही काहीतरी बोला, उगीच काहीतरी फेक ठोकून देऊ नका, हे सुप्रीम कोर्टानं म्हणलं तर आता त्यांची बहीण प्रियांका म्हणतायत की सुप्रीम कोर्टाला हा अधिकार कोणी दिला, सच्चा भारतीय कोण आणि सच्चा कोण नाही हे ठरवण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला कोणी दिला? आता कुणी द्यायला पाहिजे तुम्हाला? सुप्रीम कोर्टाला राहू दे, कोणत्या अधिकारामध्ये तुम्ही ही बडबड करता? सुप्रीम कोर्टाचंही ऐकत नाही, कोणाचंच ऐकत नाही. म्हणजे तुम्ही त्या ताई आणि हे दादा एवढे दोघं म्हणतील किंवा फार तर त्यांची मम्मी एवढे म्हणले तरच त्यांना पटेल, नाही तर बाकीचं कोणी काही खरं नाही. मग जागतिक संस्था असतील, सुप्रीम कोर्ट असेल, आमची पार्लमेंट असेल, कुणीही म्हटलं तर ह्यांना खरं नाही वाटणार, हे म्हणतील ते खरं. असंच जर चालणार असेल तर कठीण आहे परिस्थिती. म्हणजे हे नसतं संकट ओढवून घेतील. आणि काँग्रेसचं विशेषतः मला नेहमी एक खंत मनामध्ये वाटते की विरोधी पक्ष नेता म्हणून, विरोधी पक्ष म्हणून काँग्रेसची जी स्थिती आणि काँग्रेस नेतृत्वाची जी स्थिती झाली आहे ती खरोखरी दयनीय व्हायला लागली आहे. आणि हे आपल्याला अपेक्षित नाही आहे. समर्थ विरोधी पक्ष हे लोकशाहीचं एक बलस्थान आहे. सरकार नीट चालायचं असेल, योग्य मार्गावर चालायचं असेल तर त्याच्याबरोबर असे धादांत खोटेडे आरोप करायचे आणि धुडगूस घालायचा हा काय मार्ग नव्हे. लोकशाहीनं दिलेलं नाही आहे. संसदेनं वेगळी व्यवस्था निर्माण केलेली आहे, आपल्या घटनेनं निर्माण केलेली आहे. सारखी ती घटना हातात घेऊन फडकवत फिरायचं आणि घटनेने दिलेले अधिकार मात्र गुंडाळून ठेवायचे आणि आपल्याला वाटेल तसं भाकायचं, असं जसं ट्रम्प करायला लागले तसं हेही पण करायला लागले, कारण ते प्रत्येक गोष्ट ट्रम्पचीच मान्य करतायत. आमच्या लष्करावरती श्रद्धा आहे, आमच्या लष्करावरती विश्वास आहे, लष्कराबद्दल आदर आहे असं म्हणायचं आणि लष्करानं विजय मिळवला की ह्यांचं पोट दुखतंय की ते खोटं झालं असं म्हणायला लागलं तर मग कठीण होईल परिस्थिती. म्हणून मला असं वाटतंय की ह्या प्रकारानं अजूनही वेळ गेलेली नाही. समर्थ विरोधी पक्ष म्हणून पुढच्या एक चार वर्षामध्ये जोपर्यंत भाजपचं सरकार किंवा ते एन डी एचं सरकार आहे, अजूनही चार वर्ष ते काय हलेल असं वाटत नाही. आणि प्रत्यक्षात जर काँग्रेस पुढाकार घेणार असेल या विरोधी पक्षीयांचा आणि ते जर असं वागायला लागले तर मग चार वर्ष काय ते मोदी म्हणतात तसं शंभर वर्ष हलणार नाही. कृपा करून या सगळ्याच विरोधी पक्षीयांनी विचार केला पाहिजे. आमच्यासारख्या सामान्य माणसाचं कोण ऐकणार? राहुल गांधी सुप्रीम कोर्टाचं ऐकत नाहीत तर आता माझ्यासारख्याचं बी काय ऐकणार? पण हे आपलं अरण्यरुदनच ठरणार आहेत हेही मला माहिती आहे. पण तरीसुद्धा एक सामान्य माणसाची व्यथा म्हणून मी आपल्यासमोर मांडली. ही या प्रकारची आकडेवारी तुम्हाला उपलब्ध आहे, ती बघा आणि मग आमची अर्थव्यवस्था मृत आहे का नाही आहे का, हे आम्ही खोटे आहोत का खरे आहोत का, हे सगळं पुढं येतं आणि त्याच्यावर साधक बाधक चर्चा करून योग्य तो निर्णय घेऊन हे सरकार योग्य मार्गावर चालेल अशी जबाबदारी विरोधी पक्षानं घ्यावी आणि त्याच्यासाठी योग्य ते चिंतन आणि वर्तन करावं अशी माझ्यासारख्याची अपेक्षा. मला वाटते तुम्हालाही सामान्य मतदार म्हणून ह्या अपेक्षा नक्कीच असतील. अन्यथा इथून पुढच्या काळामध्ये कुठल्याही निवडणुकीमध्ये हे काँग्रेस किंवा त्याच्या गटामध्ये ते सहभागी झालेला कुठलाही पक्ष हा यातून काय बाहेर पडणार पडेल असं वाटत नाही. कृपया ती वेळ विरोधी पक्ष म्हणून सुद्धा आमच्यावरती आणू नये अशी मनापासून अपेक्षा आणि कळकळीची विनंती. याच्यापेक्षा मी तरी काय सांगणार. आवडला तुम्हाला हा व्हिडिओ तर अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा, त्याच्यावर कॉमेंटसुद्धा करा. धन्यवाद.